कृष्णराव जायभाये. मी संत रामदास कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. ही गोष्ट जी आहे ती क्रांती जी होते ती एकदम नाही होत, हळूवार होते. आणि हे क्रांतीचं बीज तुम्ही आज आमच्यामध्ये रोवलं त्याबद्दल आपले खूप धन्यवाद. सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की मी सर्वप्रथम धन्यवाद देईल देवानंद चित्राल यांना की आमच्यापर्यंत आले आणि त्यांनी सांगितलं की हा कोर्स तुम्ही केलाच पाहिजे आणि जीवन आमूलाग्र बदल घडवण्याची जी क्षमता आहे ती या कोर्समध्ये आहे आणि गेल्या दोन तीन तासामध्ये ते आम्ही अनुभवलं. सगळ्यात महत्त्वाचं पहिलं सेशन जे तन ह्या याच्यावर जे झालं ते सरांनी खूप अत्यंत ओघवत्या भाषेमध्ये घेतलं, त्यांचंसुद्धा खूप अभिनंदन आणि आभार. त्यानंतर मन या विषयावर आपण स्वतः शिरसाट सर बोललात. सर, माझी एक विनंती असेल असे की मानव विकास मिशनमध्ये आमचा तालुका एक मागास भागातला तालुका आहे घनसावंगी, आणि मी गेली वीस वर्ष त्या महाविद्यालयामध्ये शिकवण्याचं काम करतो, अध्यापनाचं काम करतो. मला असं वाटतं की आपण जे भांडूप, मुंबई, पुणे या ठिकाणी शिकवत आहे आणि हे लोकांपर्यंत ज्ञान घेऊन जात आहे, हे ज्ञान खऱ्या अर्थानं ते पोटेन्शियल जे गावामधल्या मुलांमध्ये आहे त्यांच्यामध्ये आपण यावं अशी मी महाविद्यालयाच्या वतीनं विनंती करतो.
शंभर टक्के.
आमच्या महाविद्यालयामध्ये आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सन्मान्य साहेब यांनी मागच्या वर्षामध्ये त्या ठिकाणी मराठवाडा साहित्य संमेलन घेतलं होतं आणि मराठवाड्यातली खूप माणसं त्या ठिकाणी कवी, कवयित्री, लेखक, कादंबरीकार सगळे लोक त्या ठिकाणी येऊन गेले. मला असं वाटतं की हा शब्दांचा जो खेळ आहे त्यापेक्षा आता अनुभवांची व्याप्ती लोकांपर्यंत जाणं गरजेची आहे आणि तुमच्या शब्दांमध्ये सद्गुरू वामनराव पै साहेबांचं आणि प्रल्हादजींचं जे अनुभवांनी ओतप्रोत भरलेलं जे अनुभव ज्ञान आहे या अनुभव ज्ञानाची आता गरज आहे. मागील वीस ते चाळीस वर्षापासून आपण शब्दांचे बुडबुडे ऐकले, परंतु ह्या शब्दांना अनुभवाचं व्यापक कवेत घेत जे ज्ञान तुम्ही देताय ना, तर याच्यामधून खूप खूप जबरदस्त असं हे बदल होणार आहे. माझा वैयक्तिक अनुभव मला सांगून या ठिकाणी थांबायचं आहे. ते असं आहे की देवानंद चित्राल यांनी पाच जून ते नऊ जून या कालावधीमध्ये निसर्गोपचार शिबिर या शहरामध्ये घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये मी माझ्या सौभाग्यातील त्या ठिकाणी दाखल केलं की बाबा तुम्ही हा कोर्स करा. त्याचं म्हणणं असं होतं देवाचं किंवा जोपर्यंत आपलं किचन सुधारत नाही तोपर्यंत आपण नाही सुधारणार. मी अठ्ठ्याण्णव किलोचं होतो, आता शहाऐंशी किलो राहिलोय एक महिन्यामध्ये, म्हणजे मागच्या दोन महिन्यामध्ये. आणि मला हे सांगायला शिरसाट सर आपला आनंद होईल की व्यक्ती ज्या मानसिक प्रतलामध्ये असतो ना, तर त्या पद्धतीची परिस्थिती त्याच्या आजूबाजूला उभी राहत असते.
मी मागील पंचवीस दिवसापासून डेली कंटिन्युअसली मी एक्सरसाइज करतो. दोन आवर्स सकाळी फिरायला जाणार, नंतर एक्सरसाइज करणार आणि परत माझा एक तासाचा वॉक, बॅक वॉक जो आहे त्याच्यातून मी जे उभा राहणं आहे ना, तर त्याची परिणिती आज त्याची सांगता आहे असं मला वाटतं. आणि ती जी परिस्थिती आहे ती परिस्थिती आपल्या सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी झाली आणि अंतर्मनाची खरी शक्ती आज मला कळाली की अंतर्मनाचं म्हणजे हे ऐकून होतं शब्द, आधी खूप पुस्तकं आपल्यासमोर होती, परंतु हे अनुभवाचं बोट धरून चल बाळा, हे मी तुला शिकवतो, मी तुला सांगतो, तर पंतांचे हाती धरली पाटी, तुम्ही जे त्या पद्धतीनं त्या मोडमध्ये जाऊन आणि खूप सुंदर पद्धतीनं हे अंतर्मन आम्हाला समजावून सांगितलं. आम्हाला विश्वास आहे की सर ह्या ज्या खुर्च्या व्यापलेल्या आहेत ना, या व्यापलेल्या खुर्च्यांमध्ये बसलेली जी माणसं आहेत यांच्या जीवनामध्ये निश्चितपणे उत्कर्ष होणार आहे आणि हे बदल निश्चितपणे घडून येणार आहे. आपण या ठिकाणी आलात, अंबडच्या वतीनं, अंबडनगर वासियांच्या वतीनं मी आपलं सर्वांचं स्वागत करतो आणि आपण जे ज्ञानयज्ञ या ठिकाणी कुंड पेटवलं आणि आम्हाला आमची शब्दसंहिता देण्याची या ठिकाणी संधी दिली त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं मी या टीमचं आभार व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.